ओम साईराम मैत्रिणींनो, अश्विनी लेडीज टेलर मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं आहे काठपदर अशा सुंदर साडीला आपल्याला लेस लावायचं. तर लेस कुठून कशी किती लागेल हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, जास्तीत जास्त सहा ते सात मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि मैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. चला तर लेस लावायला चालू करूयात. तर मैत्रिणींनो, ही जी मी जी लेस घेतलेली आहे ती आहे नऊ मीटर. ठीक आहे, आता ही आपल्या आवडीनुसार आपण लेस लावू शकतो कोणतीही पण का. आता ही जी लेस आहे ती मला ज्याची साडी आहे म्हणजे ज्या कस्टमरची साडी आहे त्याच कस्टमरने मला ही लेस आणून दिलेली आहे. मी सांगितलं होतं त्यांना नऊ मीटर ही लेस लागणार आहे, तर नऊ मीटरचं यांनी पूर्ण बंडलच आणलेलं आहे. तर बघू शकता सुंदर अशी ही लेस सुद्धा आहे. हे पाही, आता ट्रेंड चालू आहे जास्तीत जास्त काठपदर साडीला लेस लावायचा, ते पण स्टोन मध्ये. तर ही साडी सुद्धा बघू शकता किती सुंदर आहे. नवरीची शालू आहे, एट थाउजंड म्हणजे आठ हजाराचा हा शालू आहे. तर बघू शकता हा पदर आहे आणि ही पूर्ण साडी अशी भरलेली आहे. आठ हजाराचा हा शालू आहे. तर मैत्रिणी, लेस कशी आणि कुठून ती कशी लावतात ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये शिकायचं आहे. तर पहा, आपल्याला आहे ना एक जुनी साडी घ्यायची आहे. तर हे पहा, माझ्याकडे ही एक जुनी साडी आहे लेसची. आता तुमच्या लक्षात येत नसेल की लेस साडीला कुठून कशी किती लावायची, बरोबर. तर काय करायचं, एक जुनी साडी घ्यायची आणि जुन्या साडीला लेस कशी लावली ते चेक करायचं. तर पहा, आपला जो पदर असतो की नाही, मेन पदर डोक्यावरचा, तो घ्यायचा आहे. तर हे बघा, हा आपला डोक्यावरचा पदर आहे, बरोबर. तर ह्या डोक्यावरच्या पदरला आपल्याला काय करायचंय, लेस कुठून सुरुवात करायची लावायला, मी हे दाखवते ह्या साडीवरून. तर आपण काय करतो, मिऱ्या घातल्याच्या नंतर आपण पदर इथून इथं पिन लावून पॅक करतो आणि हा पदर असा पाठीमागून येऊन असा येऊन हा असा आपला इकडे पडतो, बरोबर. तर आपल्याला लेस इथून लावायची म्हणजे बॅक साईडनी येऊन परत आपली इथं गेली पाहिजे, म्हणजे मिऱ्यात ही लेस लावायची नाही आपल्याला. आता ही जर मिऱ्यात लेस लावली तर तुम्हाला माहिती काय होणार आहे, टोचणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला मिऱ्यात लेस लावायची का, तर अजिबात नाही. आता लेसचं माप घेऊया आपण. तर जुन्या साडीवरून एकदम सोपं आहे. हे बघा, ही जुनी साडी आहे, बरोबर. हा पदर आहे ना, हा पदर आपला असं राहतो, अशा आपल्या हा पदर आपण असं पिन करतो आणि हा पदर जो आहे तो असा राहतो. मग ही पण बॉर्डर आपल्याला लावायची आता साडीला, ती पण अशीच आली पाहिजे, बरोबर. तर आपल्याला काय करायचं, ही जुनी साडी आहे, जुनी साडी घेतली पण मी लेसची घेतली आहे, बरोबर. तर आता आपल्याला काय करायचं, हा पदर असा इथं पकडायचा आहे आणि हे सुंदर अशा शालूचा पण आपल्याला पदर पकडायचा आहे. हे बघा, स्टोन आहेत सगळ्या साडीवरती, खूप सुंदर साडी आहे ही. तर पहा, हा पदर पकडायचा आहे आणि हा पण आपला पदर असा पकडायचा आहे, हे बघा असा. आणि आपल्याला काय करायचंय, हे असं माप घ्यायचं, एकदम सिंपल आहे, मोजून काहीच करायचं नाही, फक्त साडीला साडी यूज करायची लावून. तर हे बघा, आता ही बॉर्डर आपली इथं संपली आहे, कारण ही लेस थोडीशी कमी आहे. आणि आता हे जी साडी आहे हे बघा, स्टोन आपल्याला दिलेले आहे, जिथपासून आपल्या मिऱ्या संपतात तिथपासून हे स्टोन दिलेले आहे, दिसतात इथून सुरुवात आहे स्टोनला. पण आपल्याला काय होणार आहे, जास्त होणार आहे. हे हे जे दिले त्यांनी स्टोन खूप आहे, तर एवढं आपल्याला हे स्टोन घ्यायचं नाही. ही जी लेस आहे आपली, असा पदर पडतो ना खांद्यावरती, हे बघा असा इथं असा खांद्यावरती पदर पडतो, इथून सुरुवात होतो, बॅक साईड येऊन आपला असा पडतो, बरोबर. तर आपल्याला काय करायचं, हे थोडंसं असल्यामुळे आणखीन याच्यामध्ये आणखीन थोडं वाढवूया आपण. हे बघा, हे पहा इथपर्यंत. आता आपण इथं काय करूया, चॉकने खून करून घेऊया. आता बघा, हे पहा असं इथं एवढं घेऊया, बस झालं. एवढं हे आपलं मिऱ्यांमध्ये इथून असं येणार आहे, ठीक आहे. म्हणजे आपल्याला टोचली पण नाही पाहिजे ही लेस म्हणून. तर इथं आपण काय करूया, असं चॉकने खून करून घेऊया. हे बघा, इथं खून करून घेतली. आता ही साडी जुनी होती, ते आपण बाजूला ठेवूया. आता मी तुम्हाला आहे ना, जो मेन पदर असतो ना खांद्यावर टाकायचा, तिथून सुरुवात करून दाखवणार आहे. का तर मैत्रिणींनो, मिऱ्यातून सुरुवात केली तर लेस कमी जास्त असेल तुमची, तर कमी जास्त झाली तरी चालते खालच्या साईडला मिऱ्यांमध्ये, पण वरच्या साईडला इथे खांद्यावरची जी लेस येणार आहे तिथे तर तुम्हाला प्रॉपर लेस लावावी लागणार आहे, बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला वरतून लेस लावायला मी चालू करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा इथं सांगणार आहे. आता ही जी आपण चॉकने खून केली, इथं आपल्याला लेस लावायची. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट मैत्रिणींनो, साडीचा कलर कसा आहे बघायचा आपल्याला. खालचा कलर कोणता आहे तो कलर बघायचा आणि बॉबिनमध्ये भरायचा. आता लेसचा कलर कोणता आहे, वरचा क्रीम कलर आहे, तर क्रीम कलर आपल्याला वरती लावायचा आहे मशीनला. तर बघा, इथं मी खालच्या साईडला राणी कलर यूज केलाय आणि वरच्या साईडला इथं क्रीम कलर यूज केलाय. हे बघा, वरच्या साईडला क्रीम कलर लावलाय मी आणि खालच्या साईडला राणी कलर. तर क्रीम कलरचा जो धागा आहे वरच्या साईडचा तो बॉर्डरवरती येणार आहे. इथं विदाऊट दोरा यूज करायचा नाहीये, नाहीतर तुमची फिनिशिंग सगळी लेसची जाणार आहे. आता आपल्याला ही लेस घ्यायची, हे बघा अशी, ठीक आहे. तर इथून जिथून आपण खून केली तिथून आपल्याला काय करायचं, ही लेस चालू करायची. आता मी इथं दुमडलं असतं, हे स्टोन आहे त्याच्यामुळे इथं मी दुमडू शकत नाही मैत्रिणींनो, आहे असंच हे ओपन सोडून देणार आहे. इथं काय दोरे वगैरे हे निघणार नाहीत. जर तुमच्याकडे लेस असे दोरे वगैरे निघणार असेल, एकदम सिंपल लेस येते बघा साध्या साड्यांवरती, रेग्युलर साड्या घालतो तशी जर लेस लावायची असेल तर थोडीशी इथं तुम्ही काय करायचंय, अशी खालच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आणि मग स्टिच करून घ्यायची. जर स्टोनची लेस असेल तर तुम्ही आहे अशी इथं लावून घ्यायची. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची झालं तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला इथं स्टोन, आता ह्या साडीला पण इथं स्टोन आहेत बरोबर, भरपूर स्टोन आहेत आणि इथं पण स्टोन आहेत, पण मला लेसवरती शिलाई मारायला भरपूर जागा आहे, त्याच्यामुळे मी इथं सिंगल दाब यूज करणार नाही. जर तुम्हाला इथं लेस तुमची फुटणार असेल, सुई तुटणार असेल असं तुम्हाला वाटत असेल लावायच्या अगोदर बघा, तर तुम्ही इथं सिंगल दाब यूज करायचा आहे. ठीक आहे, इथं मी रेग्युलरचा दाब यूज करते कारण माझी ही शिलाई बरोबर इथं येणार आहे. आता जिथं खून केली होती तिथं मी ही लेस अशी ठेवून घेते आणि यावरती अशी स्टिच करून घेते. तर बघू शकता आता इथं ना कोणता स्टोन याच्या खाली सुई खाली येणार आहे. आता जर तुम्ही सिंगल दाब नाही यूज केला आणि याच्यावरती स्टोन असले, बॉर्डरवर म्हणजे लेसवरती पण स्टोन असले तर सुया खूप तुम्हाला एक ते दोन पाकिट जवळ ठेवावे लागणार आहेत, सारख्या सुया फुटू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला इथं सावकाश शिलाई मारायची आहे. ठीक आहे, तर आता आपण काय करूया, सगळीकडे पटपट शिलाई मारून घेऊया. लक्षात आलं ना तुमच्या? आता खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्यात मी, थोडं कट कर. आता बघा पूर्ण सावकाश मी इथं काय करणार आहे, शिलाई मारणार आहे. खालच्या साईडला राणी कलरचा दोरा यूज केलाय, वरच्या साईडला क्रीम कलरचा दोरा यूज केलाय. आता इथं कडेला स्टोन आहेत आणि ह्या साईडला पण मोठे मोठे स्टोन आहेत लेसवरती. तर सावकाश अशी मी काय करणार आहे, ही पूर्ण पदरापर्यंत म्हणजे कडेपर्यंत अशी शिलाई मारून घेणार आहे. हे पहा अशी दिसते ना तुम्हाला. आता सावकाश शिलाई मारायची, नाही तर मग सुया फुटतील. जर आपण इकडे तिकडे शिलाई गेली तर सुया फुटतील बरं का, त्याच्यामुळे इथं तुम्हाला काय करायचंय, काळजी घ्यायची. तर पाहू शकता पाठीमागे लेस किती सुंदर अटॅच होत आहे. हे बघा किती सुंदर असं साडीला लुक आलेला आहे. ठीक आहे, तर असंच आपण काय करूया, हे पहा इथपर्यंत लेस लावून घेऊया. हे पहा इथपर्यंत, आणि मग इथं लेस परत आपल्याला प्लेट टाकून वळवायची आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता इथं बघा बघू शकता, आता इथं आपल्याला काय करायचंय, प्लेट टाकायची. आता पूर्ण आपण पदरापर्यंत आलेलो आहोत, इथं कोपऱ्यापर्यंत. आता इथं चौकोनी आकार आहे, तर इथं आपल्याला काय करायचंय ते बघायचं. आता ही जी बॉर्डर आहे म्हणजे सॉरी लेस आहे, तर ह्या लेसला काय करायचंय आपल्याला अशी प्लेट टाकायची. तर बघा हे बघा, हे असं पकडलंय मी आणि बरोबर हे असं आत टाकायचंय आणि इथं काय करायचंय परत एकदा आणखीन असं फिरवायचंय. तर पहा इकडे पण असं जास्त घोळ वगैरे येत नाहीये. हे बघा हे असं टाकते मी कडेपर्यंत आणि परत मी काय करते हे असं टाकते ह्या साईडला. हे पहा छान असा इथं काय झालेला आहे चौकोन तयार. तर बघा हे बघा किती सुंदर असा आपला हा चौकोन तयार झालाय. तर आता आपण हे स्टिच करून घेऊया. अगदी सावकाश स्टिच करायचे कारण इथं खाली स्टोन आलेले आहेत त्याच्यामुळे. तर बघा आता इथं आणि इथं हे बघा आता हा पदर आहे बरोबर, तर पदर मी म्हणजे सुई साडीमध्ये ठेवली आहे, दाब उचलून घेतलाय आणि साडी जी आहे ती अशी फिरवून घेतली. आता ही साईड माझ्याकडे मी करून घेतली आहे. आता हे जे गोंडे आहेत ते इकडे ठेवायचे बरं का आपल्याला व्यवस्थित. हे बघा, या साडीला गोंडे आहेत, तर हे आपल्याला गोंडे असे शिलाईमध्ये येऊ नये म्हणून आपल्याला हे थोडे थोडे सावकाश इथं शिलाई मारायची. आणि इथे स्टोन पण आहे, तर थोडीशी इथं आपल्याला काय करायचं आहे, काळजी घ्यायची आहे. आणि लेसवर पण स्टोन आहेत त्याची पण आपल्याला इथं काळजी घ्यायची आहे, नाहीतर आपली सुई इथं तुटल. तर काय होतं, लेस लावताना ना खूप वेळा सुया तुटतात. तर आता इथं बघा अगदी सावकाश शिलाई मारते. आता इथे एक गोंडा खाली आले, हे बघा हा गोंडा आपल्याला लगेच बाजूला करून घ्यायचा. लक्षपूर्वक हे गोंडे आपल्याला काय करायचे तिथं साईडला सरकवायचे आहेत. हे बघा असे. आणि काळजी घ्यायची, दोरा पण तुटेल, त्यानंतर गोंडा खाली येईल मेन साडीचा जो आलेला आहे आपला रेडीमेड तो, आणि सुई पण तुटू नये म्हणून आपल्याला काय करायचं इथं काळजी घेऊन आपल्याला हे लेस इथं अटॅच करायची. आता चौकोन कसा तयार झालाय ते मी तुम्हाला दाखवते. हे पाहता पूर्ण पदर जो असतो ना आपला रुंदीचा तिथपर्यंत मी तुम्हाला लेस लावून दाखवते. हे बघा असं. तर पाहू शकता इथं हा चौकोन किती सुंदर तयार झालाय. अगदी नॉर्मल अशी प्लेट दिसते आणि जास्त पण ही प्लेट दिसत नाहीये. हे बघा किती सुंदर असा हा चौकोनी आकार इथं आलेला आहे. ओके, तर अशीच आपण लेस काय करूया, आणखीन जो आपला रुंदीचा भाग आहे ना तिथपर्यंत आपण ही लेस लावून घेऊया. हे पहा असं. आता ही लेस पण सांभाळावी लागते आणि गोंडे पण सांभाळावे लागते, सुई पण सांभाळावी सांभाळावी लागते आणि दोरा पण तुटू नये म्हणून आपल्याला काय करायचं इथं काळजी घ्यावी लागते. किती काळजी आहे बघा बरं. तर हे बघा अगदी सावकाश शिलाई मारून दाखवते मी तुम्हाला. हे बघा हा गोंडा खाली जाऊ नये म्हणून किती लक्ष द्यावं लागते सगळ्या गोष्टीकडे. सुई पण तुटली नाही पाहिजे आपल्याला, दोरा पण तुटला नाही पाहिजे, खाली गोंडा पण शिलाईमध्ये आला नाही पाहिजे, कपडा पण खालचा एकदम सरळ व्यवस्थित पाहिजे, बरोबर ना. तर बॅक साईडला बघा किती छान लुक तयार झालाय हा, आणि पदर किती सुंदर आहे, दिसतोय ना तुम्हाला. तर कसं असतं मैत्रिणींनो, जर असं छान काम आलं ना एकदम माणूस आवडीने करतं. तर पहा आता हे एवढं सोपं आहे ना, तरी पण माझ्या असं मनात आलं की चला की आपण यावरती एक व्हिडिओ बनवून टाकूया, कारण नंतर काय होतं कस्टमर आलं आणि नंतर आपण असेच लेस लावून, अशा साड्यांना भरपूर लेस लावल्यात, पण माझ्या कसं काय लेस लावताना अचानक लक्षात आलं की चला याचा एक व्हिडिओ घ्यावा, म्हणून मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरत जाऊ नका. आता इथं आपल्याला काय करायचंय, ही जी लेस आहे ती अशी आपल्याला फिरवायची आहे. तर बघा इथं पण मी काय करणार आहे, हा चौकोन आकार आहे तो कोपऱ्यावरती, बरोबर. तर ह्या चौकोनी आकारामध्ये आपल्याला ही लेस अगदी बरोबर फिरवायची आहे. तर बघा हे बघा मी अशी फिरवली इथं अगदी कडनी, आणि इथं अशी छान अशी प्लेट टाकून घेतली. हे बघा अशी अगदी इथं काळजी घ्यायची प्लेट टाकायची.
किती सिंपल आहे. आता इथं स्टोन असल्यामुळे मैत्रिणींनो इथं त्रिकोणी जो आकार तयार होतो, प्लेट घेतल्यावर हा त्रिकोणी इथं आकार तयार होतो इथं, तर त्यावरती जर स्टोन नसतील तर तुम्ही शिलाई मारून घ्या, म्हणजे जे त्रिकोण आकार तयार झाला प्लेट घेतलेला तो पण फिनिशिंग मध्ये दिसेल. आता इथं माझे स्टोन आहेत त्याच्यामुळे मी तिथं दोन तीन टाके म्हणजे हात शिलाई करून घेणार आहे, म्हणजे लुक छान येईल, तिथं चौकोन आकार पण छान दिसेल. आता तुम्हाला दाखवते मी परत काय केलंय, सुई आतमध्ये ठेवली आहे, दाब उचलते आणि परत साडी फिरून घेतली आणि परत साडी काय करते मी अशी फिरून घेऊन परत अशी शिलाई मारून घेते. आता इथं चौकोन बघा किती छान चौकोन तयार झालाय. आता ही जी प्लेट पडलेली दिसते ना तुम्हाला, हे बघा ही जी प्लेट पडलेली दिसते ना ती आपली अशी प्लेट आहे बरोबर. तर इथं मी काय करणार, दोन टाके किंवा हात शिलाई इथं अगदी नॉर्मल टाकून घेणार आहे. आता इथं स्टोन असल्यामुळे जास्त असे जाड स्टोन आहेत, सुई फुटल बरोबर, नंतर सगळा लेसचा लुक जाईल, साडीचा पण लुक जाईल, त्याच्यामुळे आपण हात शिलाई करून टाकूया दोन टाके. त्याच्यामुळे बघा आता आता ही जी लेस आहे आपली नऊ मीटरची, पूर्ण जिथपर्यंत पुरल तिथपर्यंत आपल्याला ही लेस काय करायचंय लावून घ्यायची. आता पटपट मी काय करते ही लेस लावून घेते. हे बघा अशी काळजी घेते बरोबर सगळ्या कडेने. किती सुंदर लुक दिसतोय बघा, बघा बरं पाठीमागे बघा बरं हा पदर किती छान दिसतोय. हे पहा किती सुंदर पदर तयार झालाय. हे पहा गोंड्याची पण आपण काळजी घेतली. हे का किती छान साडीला पदरला आपली ही लेस बसली. दमानी बघा, घाई नका करू. हे बघा असं मध्ये मध्ये जरा ब्लर होतोय, दमानी दाखवा. आता आपण ही बॉर्डर काय करू, आता हा आपला खालच्या साईडचा भाग आलेला आहे बरोबर. तर खालच्या साईडला भागाला काय करायचं आपल्याला, जिथपर्यंत आपली ही नऊ मीटरची लेस पुरण तिथपर्यंत ही लेस काय करायचं आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. आता मी ही पटपट लेस स्टिच करून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर किती सिंपल आहे बघा बरं, किती सिंपल आहे. जर आपण माप वगैरे घ्यायची गरजच नाहीये आणि याच्यामध्ये व्हिडिओ बनवावं आणि तुम्हाला दाखवा असं सुद्धा काही गरज नाही, कारण तुम्ही थोडंसं मनाने डोकं लावलं तर तुम्हाला सुद्धा हे जमणार आहे, बरोबर की नाही. त्याच्यामुळे मैत्रिणींनो सोपं आहे, ट्राय करत राहा. आता ट्रेंड चालू आहे लेस लावायचा. आता बघा हे पुणे ही साडी कुठून आलेली आहे, मोचीमधून. तर आता हे जरा स्टिकर मी काढून टाकते, कारण हे स्टिकर इथं पॅक होणार आहे, त्याच्यामुळे स्टिकरची काही गरज लागणार नाही. आता पूर्ण खालच्या बॉर्डरला लेस लावून घेते मी पटपट पटपट म्हणलं तरी पण मैत्रिणींनो स्टोन असल्यामुळे काळजी घ्यावीच लागते.
तर पूर्ण साडी अशी करून घेते. सगळ्या मिऱ्यांमध्ये ही लेस बसणार आहे. भरपूर लेस उरली आणखीन आपली, भरपूर सगळ्या मिऱ्यात ही लेस पुरणार आहे बघा. जिथपर्यंत पुरण तिथपर्यंत आपण ही लेस लावूया आता. तर मैत्रिणींनो माझे बाकीचे पण व्हिडिओ बघत राहा, खूप छान आणि एकदम सोप्या पद्धतीने माझे व्हिडिओ असतात. आणि लाईव्ह पण क्लास आपला चालू आहे मैत्रिणींनो. आता थोडे दिवस झाला, आठ दिवस झालं लाईव्ह क्लास आपला बंद आहे का तर मैत्रिणींनो मुलांना लागलेल्या आहेत सुट्ट्या आणि काय झालंय मिस्टर पण मध्ये आजारी होते, त्याच्यामुळे पण मी लाईव्हला नाही आले. परत अचानक पाहुणे पण येतात, दुकानात पण आपला लोड वाढलेला आहे कामाचा, साड्या ऑर्डरचा. त्यानंतर मैत्रिणींनो तुम्हाला सांगते, असे कस्टमर आले ब्लाऊज शिवायला, आता सीझन पण चालू आहे लग्नाचा. हे बघा असे ब्लाऊज शिवून द्यावे लागते, साड्यांना लेस लावून द्यावे लागते किंवा नवीन कपडे आले त्याला शिलाई मारून द्यावी लागते. आणि आपल्या पेपर पॅटर्नच्या तर ऑर्डर असतातच. भरपूर असं काम आहे, अजिबात दिवस पुरत नाही मैत्रिणींनो. मला एवढे जीवाचे हाल होतात ना, काय सांगायचं. तर मैत्रिणींनो आता आपली ही लेस पूर्ण लावून होत आलेली आहे बरं का.
केलं केलं.
तर आता थोडीच हे बघा, आता आपली थोडीच लेस इथे लावायची राहिली. आता बघा अगदी थोडी, तुम्ही शेवटचा लुक बघू शकता, फायनल लुक आपल्या साडीचा. तर पहा छान अशी सुंदर अशी खूप सुंदर असा लुक आपल्या साडीला इथं आलेला आहे. तर बघा आता हे बघा पूर्ण साडी बघा तुम्ही. हे पहा आता इथं आपली ही खालची बाजू आहे, तर खालची बाजू तुम्हाला दाखवते. आता ही आपली खोसायची बाजू आहे बरोबर ना, वरची माझ्या हातात पकडलेली आहे. तर बघा खालच्या साईडला आपण लेस लावलेली, सगळी मिऱ्यात ही लेस आलेली खाली. हे बघा खाली दिसतंय तुम्हाला. त्यानंतर बघा आता इथं आपली ही लेस आपण खांद्यावर टाकतो ना पदर, तिथे चालू झालेली आहे. खालच्या साईडला पण बघा किती सुंदर लुक आलेला आहे साडीला. तर हे बघा ओके. तर बघा आता पदर किती सुंदर दिसते हे पहा ओके. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला भेटू अशाच एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.